शेतकरी पाहू शकता या ठिकाणी एक नंबर जोडा घेतलेला आहे गाईचा शेतकऱ्याने, एकच नंबर आहे पाहू शकता आपण या ठिकाणी. किती घेतले हो दोघे? किती घेतले दोन? मला तिकडे का दादा? इकडे आहे बरं. किती झाला व्यवहार हा गाईंचा?
87चा भाव.
87,000च्या भावाने घेतले. बरोबर. काही गाभण आहे काय?
गाभण.
किती किती दिवसाचे?
8 8 8 8 दिवस.
8-8 दिवसाचे. काय बोली केली त्यांनी मग?
सडाची अंगाची बोल.
सडाची नांगाची बोली केली. मित्रांनो, दोन गाई या ठिकाणी खरेदी केल्या शेतकऱ्यांनी, पाहू शकता क्वालिटी वगैरे एक नंबर आहे मित्रांनो. बाजार हा बुधवारचा भरतो. ज्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी गाई वगैरे खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. पाहू शकता आपण लोणी मार्केटमध्ये आलेलो मित्रांनो. आज वारी बुधवार 29 जानेवारी 2025. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. दादा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव शेख सोहेल.
Mobile number?
8999330585.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. ज्या शेतकरी बांधवांना गाई वगैरे खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, बाजार फेरफटका या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार बुधवार 29 जानेवारी 2025. तर मित्रांनो, आज आपण आलो आहेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी गाय मार्केटमध्ये मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण आपल्या गायींच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसे होतात, पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंटही करा मित्रांनो. पाहू शकता बाजार कसा भरलेला आहे. हे पहा मित्रांनो, या ठिकाणी मग गायींचा व्यवहार झालेला आहे. क्वालिटी वगैरे पाहू शकता या ठिकाणी व्यवहार चांगला केलेला आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी मित्रांनो बरेच आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकरी पण येतात गाई खरेदी करण्यासाठी. बाजार हा बुधवारचा भरतो, बाजार चांगला आहे मित्रांनो. लोणी मार्केट म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक नंबर बाजार आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी क्वालिटीच्या गाई आलेल्या असतात. पाहू शकता या ठिकाणी बाजार कसा भरलेला आहे. तुम्हाला पूर्ण बाजार मी कव्हर करणार आजच्या व्हिडिओमध्ये. फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. पाहू शकता क्वालिटी वगैरे गाईंच्या या ठिकाणी क्वालिटीचे एक नंबर असतात. हे पहा मित्रांनो,
तिच्या खाली कालवड ती गाभण पलीकडची.
जोडा वगैरे पाहू शकता या ठिकाणी मित्रांनो. एक नंबर जोडा आलेला आहे विक्रीसाठी. काय जोडीची किंमत काय दोघांची?
जोडीची 1.80.
1,80,000 दोघांचे.
हा हा, 1.5ला मागतायत.
बाजारामध्ये कितीला मागणी केली? बाजारामध्ये कितीला मागतायत? 1.5 लाखापर्यंत मागतायत. दाताला कसे दोघे?
सहा सहा दात. सहा सहा दात.
दाताला सहा सहा दात आहेत. किती किती दिवसाचे बा?
आता ह्या गायला 20 लिटर दूध आहे पलीकडे.
20 लिटर.
हा, ही गाभण आहे आता.
ही गाभाने किती दिवस घेणार आहे?
ही तर 10-12 दिवस घे. ही बी 22 पिलेली गाय.
10-12 दिवस घेणार आहेत. 22 पिडलेली गाय आहे मित्रांनो. क्वालिटी एक नंबर आहे. जोडा वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. क्वालिटी पहा मित्रांनो. जर कोणाला या ठिकाणी यायचं असेल खरेदीसाठी तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर घेणार आहे. किती आणले होते आपण आज विक्रीसाठी?
9 होते.
9 होते. किती सेल केल्या मग सकाळपासून?
6 गेला, 3 बाकी.
बरोबर. तर आपण गाईची गॅरंटी काय देतात म्हणजे गाभांची आणि जनलीची?
तिथं सड मुक्का निघाला, अंग पडलं, त्याला बांधेल आम्ही.
बरोबर बरोबर. आणि कोणकोणते बाजार करता आपण?
आम्ही कोपरगाव लोणी.
कोपरगाव आणि लोणी. आणि आपली खरेदी कुठली असते?
आमची खेड्यावरचा माल घेतो आम्ही.
खेड्यापाड्याची शेतकरीची खरेदी असते आपलीवाली.
शेतकऱ्याचा माल घेतो आम्ही.
बरोबर. तर मित्रांनो, एक नंबर क्वालिटीच्या गाय आणलेल्या आहेत. जर कोणाला या ठिकाणी गाई वगैरे खरेदी करायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देणार आहे. क्वालिटी पहा मित्रांनो तुम्ही, हे पहा क्वालिटी वगैरे, फुल गॅरंटी 20 लिटर.
लीटरवर गॅरंटीड आहे काय? हा, 20 लिटरवर आता तिसऱ्या दिवशी.
बरोबर मित्रांनो, क्वालिटी वगैरे हे पहा मित्रांनो, क्वालिटी वगैरे,
गाडीत मग कोणती गाडी पिकअप आहे ना? किती बस किती बस
क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. जर तुम्हाला या गाई वगैरे खरेदी करायची असेल तर तुम्ही येऊ शकता या ठिकाणी. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
7744897586.
नाव काय आपलं?
मुन्नाबाई, श्रीरामपूर.
कुठले आपण? सोलापूरचे, श्रीरामपूरचे आपण.
श्रीरामपूर. हा.
तर मित्रांनो, त्यांनी आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. जर कोणाला गाई वगैरे खरेदी करायची असेल लोणी मार्केटमध्ये तर त्यांच्याशी संपर्क साधा, कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करा. व्यवहार चांगला आहे मित्रांनो. काय ऑफर आहे सेटी?
80,000 रुपये
सांगायला 80,000 रुपये. बाजारात कोणी मागितली हिला?
मागू राहील ती 65,000 माग.
कितीपर्यंत? 65पर्यंत. गाभण आहे काही? किती दिवस घेणार आहे?
गाभण वासरी हे अजून 9-10 दिवस.
9-10 दिवस घेणार आहे का? किती आणले होते आपण आज?
7 गाय होते.
7 होते. किती सेल केल्या मग?
4 गेल्या.
4 गेले का? मित्रांनो क्वालिटी वगैरे एक नंबर आहे मित्रांनो. दाताला कशी असेल?
6 4 दात.
दाताला 4 दात आहेत. बाजारामध्ये कितीला मागणी करतायत तिचीवाली?
65,000 रुपये.
65,000ला. मग फायनल किंमत काय होईल तिची?
70 पर्यंत होऊन जाईल.
70 पर्यंत होईल का? मित्रांनो क्वालिटी एक नंबर आहे. जर तुम्हाला या ठिकाणी गाई खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर देणार आहे. क्वालिटी वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. क्वालिटी एक नंबर आहे, ब्रँड एकदम. तर सेट आपला नाव आणि नंबर सांगा बरं.
आमचं नाव बबलू शेठ, श्रीरामपूर.
Mobile number.
9850743999.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला यांनी मोबाईल नंबर सांगितला आहे. जर कॉन्टॅक्ट करायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
हा क्वालिटीची गाय म्हणजे ह्या बी गाय ना
एक नंबर क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पहा मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता.
त्या गायला
एक नंबर क्वालिटी, 20+ दूध आहे मित्रांनो. जर कोणाला या ठिकाणी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. बाजार हा बुधवारचा असतो.
गरीब माल आहे गरीब.
आणि कोणकोणते बाजार करता मग सेट आपण?
आमचं घोडेगाव, श्रीरामपूर, आपला श्रीरामपूर, आपला याचा कोपरगाव, लोणी.
कोपरगाव आणि घोडेगाव आणि लोणी मार्केट.
लोणी हा काष्टी.
आपल्या घरी पण दावा नसते का?
हो, गरीब माल विक गरीब घरून बिंदास एकदम गॅरंटेड माल भेटणार.
शेतकरी घरी पण आला तर त्या ठिकाणी. बरोबर. मित्रांनो, यांची घरी पण दावा नसते. शेतकरी घरी पण आला, सडाची नांगाची बोली असेल आपल्याकडे.
सडाची अंगाची बोली राहणार गाईची. हा हा
बरोबर. तर मित्रांनो क्वालिटी एक नंबर आहे गाईंची. या ठिकाणी आपल्याला यांनी किमती वगैरे सांगितलेत.
हे व्यापारी आमचे त्यांचे बी घेणार.
असं आहे का? कुठले दादा आपण?
वालवट.
वालवडीचे. नाव काय आपल्याला?
उमेश मोहिते.
काय कामासाठी आलो होते आपण?
व्यापारासाठी.
व्यापारासाठी. तर किती आणले होते आपण आज गाई?
नाही नाही, घ्यायसाठी येतो आम्ही इथे.
घेण्यासाठी आले होते का आपण? घेतल्या काही मग?
घेतले, चार घेतले.
4 घेतल्या. आणि आपण कोणत्या बाजारात सेल करता मग?
वालवट बाजार, भूम तालुका.
वालवड बाजारामध्ये. कधी असतो आपला बाजार तो?
सोमवारी असतो.
सोमवारी असतो. फक्त गाईंचा व्यवहार करता आपण तो.
हा, फक्त काय असतो.
बरोबर. आपल्या घरी पण दावा नसते.
हो, असते ना.
जर या शेतकऱ्यांना आपल्याकडे जर यायचं असेल आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपण चांगला व्यवहार करून देणार.
हो, दिवस.
तर आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
माझं नाव उमेश मोहन मोहिते.
Mobile number.
9096133790.
बरोबर. मित्रांनो, यांनी आपल्याला मोबाईल नंबर दिला आहे. ते पण व्यापारी आहेत. त्यांच्या बाजारामध्ये जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून येऊ शकता. पाहू शकता या ठिकाणी बरेच काही या ठिकाणी विक्रीसाठी आलेले आहेत. व्यवहार पण चांगला आहे.
मागता मित्रांनो ही गाय. हे पहा, या ठिकाणी पण आलेले आहेत गाई बऱ्याच विक्रीसाठी.
माझ्या काही सारखे झालं, माझ्या काही सारखे. हा, पहिलं रू पहिलं रू
पहिला मित्रांनो हे पाहू शकता या ठिकाणी.
पहिलं पहिलं 4000.
काय ऑफर याची?
तिथे सौदा चालू आहे.
सौदा चालू आहे. कितीला मागता हिला?
हिला मागता 75ला.
75ला. तुम्ही किती सांगितलं फायनल?
आम्ही 85,000 रुपये सांगितले.
85,000 सांगितले का? दाताला कशी?
हा, दाताला चार दात.
दाताला चार दाते मित्रांनो. ही आलेले त्या ठिकाणी शेतकरी. क्वालिटी वगैरे पाहू शकता या ठिकाणी. क्वालिटी एक नंबर आहे. हे पहा मित्रांनो, क्वालिटी पहा, क्वालिटी चांगली मित्रांनो. आणि जर तुम्हाला या ठिकाणी काही खरेदीसाठी यायचं असेल तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही सांगायचं की आम्ही चॅनलच्या माध्यमातून आले तर व्यवहारामध्ये कमी जास्त करतील. तसं मी मोजक्या लोकांचे या ठिकाणी नंबर टाकलेले आहेत मित्रांनो. तर बाजार पूर्ण कव्हर करायला टाईम लागेल मित्रांनो, तर तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करायचा. पाहू शकता बाजार कसा भरलेला आहे. आणि बाजारामध्ये जरा अडचण असल्यामुळे मित्रांनो बाजार पूर्ण कव्हर करता येत नाही या ठिकाणी. तरी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो, कारण मित्रांनो या ठिकाणी ना पूर्ण मध्ये गारा पण आहे. आणि मित्रांनो क्वालिटी वगैरे पाहू शकता या ठिकाणी गाईंच्या बऱ्याच क्वालिटी आहेत. आणि बाजाराला जसं आपण एंट्री मारतो तसं सुरुवातीला पासून जसं गेटापासून या ठिकाणी गाई उभे असतात मित्रांनो. आणि हा बाजार आहे ना मित्रांनो मंगळवारी संध्याकाळीपासून भरतो. बरेच गाई या ठिकाणी मंगळवारी संध्याकाळी येतात. बाकी बुधवारचा सकाळीपासून हा बाजार तर संध्याकाळपर्यंत बाजार चालतो. क्वालिटी वगैरे पाहू शकता या ठिकाणी गाईंच्या क्वालिटी एका नंबर आहेत. व्यवहार पण चांगला या ठिकाणी. जर तुम्हाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी पाहू शकता बरेच गाई विक्रीसाठी आलेले आहेत. क्वालिटीचे एक नंबर गाई असतात मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी व्यवहार चालू आहे.
थाप मारायची, थाप मारायची, अशी थाप मारायची, अख्खा बाजार बघितला पाहिजे. हा, अख्खी थाप मारायची, अख्खा बाजार बघितला पाहिजे. हो, काय येते ती वस्तूची पारख, त्याला दर्जी आहे ना ओरिजिनलच लागेल. अरे पैसे 10-20 हजार जायचे कुठे बी जाते, गायची पारख कर, वस्तूची पारख. फक्त वस्तू घेऊन जावा.